राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बहुतांश लोकप्रतिनिधी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या नेतृत्वाखालच्या पक्षात सामील झाले. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी आपली जादू दाखवली आणि पक्षाचे आठ खासदार निवडून आले. पण निवडणुकीच्या निकालानंतर आता वातावरण बदलताना दिसतंय. अजित पवारांच्या पक्षातून शरद पवारांकडे येणाऱ्यांची संख्या वाढू लागली आहे. अशातच काल रात्री पिंपरी चिंचवडमधल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या सोळा माजी नगरसेवकांनी शरद पवारांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. रात्री उशिरा पवार यांच्या पुण्यातल्या मोदीबागमधल्या निवासस्थानी ही भेट झाल्याचं समजतं. लोकसभेतील यशानंतर आता शरद पवार यांनी आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित केलंय. या निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी करत असताना आता इतर पक्षातून येऊ इच्छिणाऱ्या नेत्यांसाठी पवार यांनी आपल्या पक्षाची दारं खुली केल्याचं चित्र आहे. काही दिवसांपूर्वीच भाजपच्या महिला नेत्या आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री सूर्यकांता पाटील यांनी पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यानंतर कोल्हापुरातल्या अजित पवारांच्या पक्षातील नेतेही शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात आहे. त्यातच आता पिंपरी चिंचवडमधल्या माजी नगरसेवकांनी पवार यांची भेट घेतल्यानं अजित पवार यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. नगरसेवकांच्या भेटीबाबत आज पत्रकारांनी प्रश्न विचारला असता शरद पवारांनी त्यावर दुजोरा दिला. नेत्यांच्या इन्कमिंगबाबत रोहित पवारांनीही मोठा दावा केलाय. ते म्हणालेत की विधानसभेमध्ये महायुतीचे सर्व नेते तोंडाकडे बघत राहतील अशी परिस्थिती येणार आहे. अठरा ते एकोणीस आमदार शरद पवार व जयंत पाटील यांच्या संपर्कात आहेत. कुणाला घ्यायचं नाही घ्यायचं हे ते दोघंच ठरवतील. जयंत पाटील हुशार नेते आहेत, त्यामुळे ही फक्त सुरुवात आहे. पुढे जाऊन बघा काय होतं. येणारे खूप आहेत, घ्यायचं किती हा प्रश्न आहे आणि शरद पवार याबाबत निर्णय घेतील असा दावा रोहित पवारांनी केलाय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.